जिथे मन मराठी तिथे Aapli Maay Marathi.
सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की आपण मला पत्र दिलेलं आहे. तुमचा नमस्कार. सर्व आपले स्वित्झर्लंडमध्ये राहणारे सर्व मराठी बांधव भगिनी, अगोदर तर तुम्हाला मी मनापासून धन्यवाद देतो की एवढ्या पहाटे, एवढ्या थंडीमध्ये एवढा त्रास घेऊन तुम्ही नऊवारी आपल्या मराठमोळ्या पद्धतीत आपण इकडे आलात, माझं स्वागत केलं, त्याबद्दल मी आपला मनापासून आभारी आहे. आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आणि इथे येऊन देखील आपल्याला महाराष्ट्राची काळजी आहे आणि महाराष्ट्राची काळजी तुमच्या वतीने आम्ही तिकडे घेतोय. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्र आता परदेशी गुंतवणुकीत नंबर 1ला गेला आहे. आपल्या देशाच्या GDPमध्ये महाराष्ट्राचं फार मोठं योगदान आहे. आणि आत्ताच परवा आदरणीय राष्ट्रपती महोदयांच्या शुभ हस्ते आपल्या महाराष्ट्राला देशामध्ये स्वच्छतेमध्ये नंबर 1चा पुरस्कार मिळालेला आहे. स्वतः मुख्यमंत्री जेव्हा रस्त्यावर उतरून डीप क्लीन ड्राईव्ह करतो तेव्हा सर्वांची, सर्व नागरिक, NGO, मुलं, सर्व त्यांचं इन्व्हॉल्वमेंट, पार्टिसिपेशन महत्वाचं आहे. आणि त्यामुळे मुंबई बदलती आहे. तुम्ही पुन्हा आलात की तुम्हाला बदल दिसेल, कारण मुंबई आंतरराष्ट्रीय शहर आपलं आहे. जगभरातले लोक येतात, त्यांना अपेक्षित असलेली आणि मुंबईकरांना अपेक्षित असलेली मुंबई आपण करतोय. तुम्हाला एक आणि महत्वाचं एक सांगतो तुम्हाला, मुंबईत पोल्युशन 350 वर गेलं होतं, आपण ते 80 वर आणलं आता.
जिथे मन मराठी तिथे Aapli Maay Marathi.